सॅन निकोलस बेट, जे कॅलिफोर्निया किनाऱ्यापासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावर आहे. साल 1853. एक सी हंटर कॅप्टन जॉर्ज नाईट आणि त्याचे साथीदार सॅन निकोलस बेटावर पोहोचले. त्याला असं सांगण्यात आलं होतं की सॅन निकोलस बेट पूर्णपणे सुनसान आहे. मग तो आणि त्याचे साथीदार त्या बेटावर वाट मिळेल तसे भटकायला लागले. थोडा वेळ असाच गेला आणि जॉर्जला अचानक विचित्र आणि वेगळ्याच वाईब्स यायला लागल्या. चालता चालता अचानक त्याचं लक्ष एका झोपडीकडे गेलं. त्याला प्रश्न पडला, जर इथे कोणीच नाही असं सांगितलं होतं तर ही झोपडी इकडे आली कशी? ती झोपडी चांगल्या अवस्थेत होती, म्हणजे नक्कीच कोणीतरी इकडे राहत आहे असा संशय त्याला आला, कारण झोपडीच्या आत आणि बाहेर काही गोष्टी नीट मांडून ठेवलेल्या होत्या. आता त्या गोष्टी म्हणजे हाडांपासून बनवलेल्या सुई आणि दगडांची काही हत्यारं त्याला झोपडीच्या बाहेर नीट ठेवलेली दिसली. मग त्याने ठरवलं की झोपडीत जाऊन बघू कोणी आहे का, आणि त्याने हिंमत करून पहिलं पाऊल टाकलं. इतक्यात झुडपांमागे काहीतरी हालचाल झाली. घाबरून सगळ्यांनी त्या झुडपाच्या दिशेने पाहिलं. आता त्या झुडपात हालचाल आणखी वाढली आणि काही क्षणातच एक 40 वर्षांची बाई झुडपांमधून बाहेर आली. तिच्या हातात काही जंगली फळं होती. असं वाटत होतं ती त्या सगळ्यांचं पाहुण्यांसारखं स्वागत करत होती. तिने त्या लोकांना फळं ऑफर केली. जॉर्जने तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण ती जे बोलत होती ते कोणालाच समजत नव्हतं. तिची भाषा खूपच वेगळी होती. काही दिवसांनी एक सत्य समोर आलं, ते म्हणजे 18 वर्षांपूर्वी एक अशी घटना घडली होती ज्यामुळे ती 18 वर्ष या निर्जन बेटावर अडकली होती, तरीही जिवंत होती. पण ती नक्की कोण होती, तिथे अडकली कशी, आणि 18 वर्ष ती जर तिथे अडकली होती तर तिला 18 वर्ष वाचवण्याचे प्रयत्न का नाही झाले, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर 1800च्या सुरुवातीच्या काळात काही रशियन हंटर सॅन निकोलस बेटावर आले आणि त्यांनी तिथे आपला तळ ठोकला. तिथल्या निकोलिनो जमातीने याला विरोध केला आणि आपल्या पारंपरिक शस्त्रांनी म्हणजे काठ्या, भाल्या या सगळ्यांनी त्यावर हल्ला चढवला. पण त्या शिकाऱ्यांकडे बंदुका होत्या. त्या मॉडर्न बंदुकांसमोर ती पारंपरिक हत्यारं टिकू शकली नाहीत आणि पुढच्या काही तासात मोठा नरसंहार घडला. ते दिसेल त्याला शूट करत होते. माणसं, प्राणी जो दिसेल त्याला मारत होते. थोड्याच वेळात दूरपर्यंत रक्ताच्या थारोळ्यात त्या निकोलिन लोकांचे भरपूर असे मृतदेह पडलेले होते. अगदी थोडेफारच यात वाचले असतील. ते हंटर तिथून निघून गेले, पण जाताना त्या बेटाचा संपूर्ण बॅलन्स बिघडला. अन्नाची प्रचंड टंचाई झाली, कारण ज्या प्राण्यांचा लोक शिकार करत होती ते जवळपास संपले होते. पुढे काही वर्षांनी म्हणजे 1835 मध्ये काही ख्रिश्चन मिशनरी सॅन निकोलस बेटावर पोहोचले.
त्यांनी पाहिलं आणि त्यांना दिसलं की त्या घटनेनंतर काही लोक अजूनही वाचली आहेत आणि काही भुकेने मेली होती. त्यांनी जे जिवंत आहेत त्यांना वाचवण्यासाठी जहाजातून अमेरिकेत नेण्याचा निर्णय घेतला. पण यावेळेस तिथे Oviana मारियाने यायला नकार दिला. आता ही Oviana Maria कोण? तर ही तीच जिच्याबद्दल आपण मगाशी बोललो होतो, जी 18 वर्ष त्या बेटावर होती. ही त्याच निकोलिनो जमातीमधली होती आणि आपल्या लोकांसोबत सॅन निकोलस बेटावर राहायची. पण आता प्रश्न असा आहे की तिने त्यांच्यासोबत यायला नकार का दिला? याचं कारण म्हणजे तिचा मुलगा कुठेतरी हरवला होता. ती त्याला सोडून जायला तयारच नव्हती. मारियाचा मुलगा कुठे आणि कसा हरवला हे कोणालाच माहित नव्हतं. पण तिला आशा होती की तो तिला सापडेलच. मिशनरी पादरी आणि इतर लोकांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी आईचं म्हणते ती आपल्या हट्टावर ठाम राहिली. सगळे तिला समजावून थकले आणि शेवटी बाकी सगळे तिला एकटीला सोडून अमेरिकेच्या दिशेने निघून गेले. आता मारिया ते निर्जन बेटावर एकटीच राहिली होती. तिला जराही जाणीव नव्हती की आपल्या मुलाची वाट बघणं कधीच संपणार नाही. एकतर रशियन शिकाऱ्यांनी येऊन अख्ख्या बेटाची वाट लावली होती, त्यामुळे बेटावर खायला काहीच नव्हतं. आता आपल्याला वाटेल की तिच्या समोर फक्त दोनच प्रश्न होते. एक म्हणजे आपला मुलगा परत कधी येणार आणि दुसरं म्हणजे स्वतःचं सर्व्हायवल कसं करणार. पण तिच्यासाठी सर्व्हायवलचा प्रश्नच नव्हता. तिला आपल्या मुलाचीच आस लागली होती. पुढे बरीच वर्ष निघून गेली, ती आपल्या मुलाचा शोध घेतच राहिली. त्यात तिने स्वतःला राहण्यासाठी सुकून गेलेल्या शरीरांची हाडं, फांद्या आणि पानांपासून झोपडी बांधली, ज्यामुळे थंडीत तिला आधार मिळाला. सीबर्ड्सचे पंख आणि सीलच्या कातड्यांपासून स्वतःसाठी उबदार कपडे तयार केले. दगड आणि हाडांपासून मजबूत अशी शस्त्र बनवली आणि शिकार करायला शिकली. अजूनही तिच्या मनात एकच ध्येय होतं की आपला मुलगा शोधायचा. या सगळ्याचा परिणाम तिच्या मानसिकतेवर व्हायला लागला. ती स्वतःशीच बोलायची, गाणी गुणगुणत बसायची. तब्बल 18 वर्षांनी ती निर्जन बेटावर एकटी सापडली. असं म्हणतात की 18 वर्ष कोणत्याही माणसाशी न बोलल्यामुळे ती स्वतःची भाषा विसरली होती. आता हे गाणं ऐका. 1913 मध्ये फर्नांडो लिब्राडो या चुमाश माणसाने हे गाणं रेकॉर्ड केलं. असं म्हणतात ती जेव्हा भाषा विसरत चालली होती तेव्हा हे गाणं ती एकटी असताना गायची. एक रात्र बेटावर घालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जॉर्ज आणि त्यांचे साथीदार परत निघायची तयारी करायला लागले. त्यांनी मारियाला सोबत घेऊन जायचा निर्णय घेतला. ती त्यांच्यासोबत जायला तयार नव्हती. मग कसं बसं तिला कन्व्हिन्स केल्यानंतर ती जहाजावर चढली. जॉर्जने तिला सुखरूप आपल्या घरी आणलं, तिची काळजी घेतली. ती तिथे सुद्धा एकटी राहायची, कुणाशी बोलायची नाही. जॉर्जने काही भाषा तज्ञांना बोलवलं, त्यांना सुद्धा तिची भाषा डिकोड करता येत नव्हती. यानंतर मारियाबद्दलची बातमी सगळीकडे पसरली. बरीच लोक येऊन तिला भेट द्यायला लागले. एखादं एक्झिबिशन ठेवल्यासारखं लोक तिला कुतूहलाने बघायचे. त्यात असंही झालं की ते वातावरण तिला सूट होत नव्हतं आणि त्यात ही लोकांची गर्दी. मारिया फक्त 1.5 महिने जगू शकली.
नंतर इतिहासात The Lone Woman of San Nicolas Island या नावाने ती ओळखली गेली. 1960 मध्ये लेखक स्कॉट ओडेल यांनी त्यांच्या प्रसिद्ध पुस्तक Island of the Blue Dolphins मध्ये मारियाच्या स्टोरीचं विस्तृत वर्णन केलं. या स्टोरीत लोकांना एकच आश्चर्याची गोष्ट वाटायची की जी बाई एका निर्जन बेटावर 18 वर्ष जिवंत राहिली, ती माणसांमध्ये आल्यावर 2 महिने जगू शकली नाही. मारियाचं आईचं मन इतकं स्ट्रॉंग होतं, ज्यामुळे 18 वर्ष आपल्या मुलाची वाट बघायच्या आशेत ती जिवंत राहिली, पण शेवटपर्यंत तिला आपला मुलगा सापडलाच नाही. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.